पूर्ण जर तुमची व्यवस्थितशीर पिंपल्सची क्लिनिंग झाली तरच तुम्हाला हा क्रीमचा इफेक्ट होत असतो. कारण की पिंपल्स ज्यांना होतात त्यातनं असं पस निघतं. एकेकाला ॲक्ण्याचा प्रॉब्लेम असला तर बारीक बारीक अशा पोळ्या देखील येतात. तर ती क्लीन करण्याचं काम हे आपलं फेसवॉश करत असतं. तुमच्या चॉईसवर असतं की तुम्हाला फेसवॉश हवा की सोप हवा, तुमच्या मर्जीनुसार आम्ही तुम्हाला देत असतो. पण या दोघांमधनं एक प्रोडक्ट आवर्जून घेणं आवश्यक असतं. नाईट क्रीम तुम्ही ही रोज वापरायची आहे. 15 ते 20 दिवसानंतर तुम्हाला तुमचा चेहरा स्वतः बघणार किती तुम्हाला फरक झालेला आहे. आधी जेव्हा तुम्ही प्रोडक्ट यूज करणार त्यावेळेला त्याच्या आधी तुमच्या फोटो तुम्ही घेऊन ठेवायचा आहे आणि 15 दिवसानंतर परत तुमचा फोटो काढून त्याला मॅच करायचा आहे की तुम्हाला किती फरक जाणवला. 101% आम्ही गॅरंटी देतोच प्रोडक्टची, पण तुमच्या सॅटिस्फॅक्शनसाठी तुम्ही आवर्जून तुमचा फोटो काढून घ्यायचा आहे प्रोडक्ट यूज करण्याच्या आधी. ही जी आहे ही पिंपल्सची आणि ॲक्नेची क्रीम आहे. ही क्रीम जिथं तुम्हाला पिंपल्स येतात, खूप प्रमाणात पिंपल्स येतात, एकेकांना पूर्ण जागा अशी ही भरून निघते, भरते अशी पिंपल्सने, एकेकाला तर पेन देखील होतं, एवढे पिंपल्स आणि ॲक्ने होतात. तर काय करायचं त्यावेळेला ही जी ब्लॅक कलरची तुम्हाला क्रीम दाखवते ही आयुर्वेदिक क्रीम आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. ही क्रीम फक्त तुम्ही 4 दिवस फक्त यूज करायची आहे. जिथं तुम्हाला पिंपल्स असतात 1 तासभर फक्त लावून ठेवायचे आहे. जेव्हा तुम्हाला आंघोळ करायची आहे त्याच्या आधी तुम्ही 1 तास लावून ठेवा आणि नंतरने फेसवॉशने वॉश करायचा आहे. हे रोज यूज करायचा नाही आहे, 3 किंवा 4 दिवसामध्ये फक्त एकदा यूज करायचा आहे. बस लक्षात घ्यायचं आहे, 3 किंवा 4 दिवसामध्ये फक्त एकदा यूज करायचा आहे आणि ते सुद्धा 1 तास यूज करायचा आहे. नंतर यूज झाल्यानंतर सकाळी तुम्ही फेसवॉश करा किंवा तुम्हाला सकाळी जरी वेळ नसला तर तुम्ही जेव्हा दिवसातनं तुम्हाला वेळ असतो त्यावेळेला जिथं जिथं तुम्हाला पिंपल्सचे डाग झालेले आहे ते सुद्धा ब्लॅक डाग काढण्याचं काम देखील हे क्रीम करत असतं. फक्त 1 तास यूज करायचा आहे. 8 ते 15 दिवसामध्ये तुमचा पिंपल्स हा रिमूव्ह होणार. ओके, ज्यांना जास्त प्रमाणात पिंपल्स आहेत त्यांचे पिंपल्स हे थोडे जायला टाईम लागतो, पण पूर्णतः स्किन तुमची क्लिअर होण्यास मदत होत असते. आणि डेमध्ये जेव्हा तुम्ही यूज करणार, डेमध्ये तुम्हाला कुठं ऑफिसला जायचं असतं, कुठं बाहेर जायचं असतं किंवा कोणी घरातही असतं, तरी पण एक एक महिला कसं करतात की मी घरातच आहे तर यूज करण्याची कशाला गरज. तसं नसतं. घरामध्ये देखील तुम्ही असलं तर आपल्या चेहऱ्यावर हे डस्ट बसत असते. त्या डस्टमुळे काय होतं, जे ओपन पोर झालेले असते त्यामध्ये ही डस्ट जाते आणि डस्ट गेल्यामुळे त्यामध्ये इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाल्यानंतर पिंपल्सच्या रूपाने हे इन्फेक्शन किंवा पस होतं, सेप्टिक होतं आणि नंतरने ते फुटून पूर्ण घाण ती त्या पिंपल्सद्वारे निघत असते. एकेकाला पिरियड्स ही सारखी जात नसेल, PCODचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळे देखील पिंपल्स होतात. आणि पिरियड्स ही व्यवस्थितशीर नसली तर पूर्ण स्किनवर तुम्हाला इफेक्ट त्याचा होतो. तर असले भरपूर कारणं असतात, पण त्यावर सोल्युशन देखील आपल्याकडे असतं. तर ज्यांना डेमध्ये सुद्धा ही जेल असते त्यांना क्रीम वगैरे ऑइली जे बेस क्रीम असतात त्यांना पिंपल्सवाल्यांना जास्त करून चालत नसतात, कारण की ऑइलमुळेच जास्त पिंपल्स येतात. तर ही जेल आहे, ही पिंपल्सची जेल आहे, ही डेमध्ये तुम्ही यूज करायची आहे. सकाळी व्यवस्थित फेस वॉशने फेस क्लीन करायचा आहे. फेस क्लीन झाल्यानंतर तुम्ही ही डे क्रीम यूज करायची आहे. ही सुद्धा हर्बल आहे. यामध्ये कुठलेही प्रोडक्ट आमचे यूज करा, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट हा नसतो. ओके.